यार भावांनो बहिणींनो, भाजीपाला घ्यायसाठी थांबले आता. अजून काय भाजीपाला आला नाही. आवाज यायला लागलाय त्या दादाचा, भाजीपाल्यावाल्याचा. गेट झालतं बंद, तर गेट बंद करायला लागले आता. आता भाजीपाला आलाय तर भाजीपाला घ्यावा म्हणलं आणि काही भाजी करावं लागेल. म्हणजे भाजीपाल्याचं पण लय टेन्शन आहे. दररोजचा ताट येतोय पण त्यो न त्योच भाजीपाला येतोय, दुसरं काहीच येत नाही. मग लय टेन्शन राहते त्या भाज्याचं. आणि हर्षूचे पप्पा काय डाळ गिळ खात नाही, त्याच्यामुळं आता ह्या गेट जवळ उभी आहे मी आता. ते कसं आहे त्याचं, ते काहीच खात नाहीत भाजीपा म्हणजे डाळी गिळी, त्याच्यामुळं थांबले मी आता. म्हणलं आता आपण हे करावं म्हणलं, पहा म्हणलं काय येतंय भाजीला. त्या दादाचा आवाज आला भाजीपाल्यावाला, आणि मग ते काय दिसून नाही राहिला. म्हणलं चला आता आपण हेडो काढावं. हेडोचं पण लई टेन्शन राहते, काढून ठेवाच लागते. आता आंघोळ गिंघोळ केली, चहा पाणी झाली, आता अकरा वाजले तर आलायचे ते आता भाजीपाल्यावाला. म्हणलं भाजीपाला घ्यावा आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करावं. पीठ गीठ भिजून ठेवलंय. आज हर्षूचे पप्पा काय कामाला गेले नाही, त्याचं डोकं दुखायला लागले, त्याला बरं वाटाना. आलेत आता ते दादा भाजीपाल्यावाले. आता भाजीपाला घेते, पण भाजीपाला घेताना काय तुम्हाला मी दाखवत नाही. आलाच आहे आता भाजीपाला. भाजीपाला घ्यावा लागन मला. टमाटे हे पाहते आता काय काय आलंय. घेतला भावांनो बहिणींनो भाजीपाला, पण तुम्हाला काय भाजीपाला घेताना दाखवलं नाही. म्हणलं आता भाजीपाला मग कोणाला आवडतं हेडो काढायला, कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळं कोणाला हे घेतलाय आता भाजीपाला. पानगोबी घेतली ना, वाटाण्याच्या शेंगा घेतल्या. त्या भाजीचं पण लय गरा नाही, काय बनवून काय बनवा. घरच्या याला आता कोणालाच नाही आवडत, पण घेतलाय आता. आता चालले मी वरी. भाजीपाल्याचं पण लय गरा नाही, काय बनवा काय बनवा. आता दोघायला आवडत नाही वाटाणे आणि पानगोबी. पाहू आता काय म्हणते तर. ते तेच भाजीपाला येतोय दारावर, काहीच आल्लक येत नाही दुसरं. आज घेतली पानगोबी आणि वाटाणे. काय भाजीपाला काय नव्हता दुसरा तिथं,
मग
वाटाण्याच्या शेंगा
हा
आणि पानगोबी मिक्स करणारी. चालन का?
चालन का पळण
जांभळे वांगे मग म्हणून नाही घेतले म्या.
वेळ झालो.
घ्या म्हणे.
अरे तू असं कसं बोलते रे?
कसं
चांगले लागत नाही म्हणते तुला म्हण मला नाही लागत.
तुम्हाला नाही लागत, तुम्हीच म्हणता चांगले नाही लागत ते.
मग तुला आवडते तर तू आणायचे ना तुझ्यासाठी, खायचं आणि बनवून आरत परत नाही तर
बाबा जाऊ द्या ना तिकडे, किती भाज्या करावं त्या दोन दोन भाज्यानं कटाळा येतोय करू करू मला.
हाय
पहिलंच तर तुम्ही म्हणता आळशी झाली तू.
हाय खरी गोष्ट सांगतो ना मग मी.
बरं वाटाना तरी काम करते मी घरातलं. आता तुम्हीच तर मला गोळ्या औषध आणून दिल्यात नेमक्याच.
आता बरं आता मग बरं वाटलं तर ब- माणसाला ते कसं आहे
तुम्हाला बरं वाटाना, तुम्ही जा दवाखान्यात. डोक्याने आणि सर्दीने यानं व्हायला लागले वातावरण. लय थंड वातावरण आहे बापा इकडं पण. हातन पाय उरलेत सगळे.
आता एवढं
आज हरसूचे पप्पा पण कामाला नाही गेले, मला बरं वाटू नव्हतं लागलं म्हणून त्याला मै माया आली आणि घरी राहिले ते. <laughs> त्याला बरं वाटाना म्हणून घरी राहिलेत, मजाक करायला लागले. आता झोपतीन ते आता, हाय का नाही?
हा,
आता हरसू गेलाय शाळेत, आता येईन त्यो. पीठगीट भिजून ठेवलंय, लगेच आता स्वयंपाकाची तयारी करायची. आधी भाजीची तयारी करावं लागन. पानगोबी घेतली आणि वाटाण्याच्या शेंगा घेतल्या, आज मिक्स बनवणारे. आणि तुम्हाला काऊन नाही दाखवत भावांनो बहिणींनो, तुम्ही रेसिपीचं बनवलं तर एवढं पसंत नाही करत, पाहत नाही कोणी, त्याच्यामुळं एवढी मेहनत करायची आणि मग नाही पाहिलं तर मन नाराज होते, हाय ना हो?
नाराज कभी रहने का नहीं, टेंशन कभी लेने का नहीं, ये तो अपन बोलते रहते भाई.
बापा मी आता केस धुतलेत, किती केस गळायला लागलेत हे बंद्या घरातच केस केस झालते, लय केस केस झालते. आपल्या बाजूचे लेकरं आरडते ते एवढ्यानं बारीक बारीक. मी हेडो काढते ना, गेट जवळ गेले भाजीपाल्याचे तर मग ती खालची बाई पाहू लागली, म्हणून काय करती गड्या अशी हो ना, लय बाया पाहत्या.
हा, पाहणार तर आहेतच लोक, व्हिडिओ बनवते तर.
त्याला माहीत नसन मी बनवते म्हणून.
नाही ना, पण मग पाहतात, त्याच्यात काय ताण नसतं घ्यायचा.
हम्म.
काही ते लोक पाहतेत, काही हसतेत,
हा.
तरी पण आपण आपल्या हिशोबानं आपली मेहनत करत राहायची.
हम्म.
हा, मग
हा. राहिलं का डोकं तुमचं?
कोणाचं मग तो बोलण्यानंच राहते डोकं, दवा करायचं कामच नाही पडत मला.
म्हणजे मी तुम्हाला एवढी बोलते काय?
हा,
कितीक?
चांगलं बोलते ना,
हम्म.
मग डोकं राहून जाते,
हम्म.
दवाखान्यात जायचं काम नाही.
<laughs> बरं आहे मग तुमचं.
मग मस्त आहे ना. हा,
दोन टायमाचा भाजीपाला घेतला तर साठ सत्तर रुपये जाते एवढ्या भाजीपाला भावन. मिरच्या आणि सांबार घ्या आणि हे घ्या तर सत्तर एक रुपयाचं होऊनच जाते.
अरे काय तुला एक गोष्ट मी दहा वेळेस सांगतो, पण तुझ्या दिमागात येतच नाही. काय अख्ख्या जिंदगीभर रडत राहायचं काय? हे सत्तर रुपयाचे होते, वीस रुपयाचं होते, पन्नास रुपयाचं होतं.
मी नसते लढत, सांगायला लागले आता भाजीपाल्याचे भावन ते, पण काही खायला पण हे नाही येत, काहीच मजा नाही येत, काय नाही.
मग लढत नाही तर काय? मग दहा वेळेस तू म्हणती लय महाग झाले, लय महाग झाले, लय महाग झाले, लय महाग झाले म्हणायचं. कोणाला दोन रुपये भेट
तुम्ही तिकून भाजीपाला घेऊन यायला पाहिजे, लय भारी भारी भाजीपाले भेटते बरुड्याकडं. काय आल्लं काल्लं का आणायचं
म्हणजे असं म्हणणं की मला भाजीपाला घ्यायला बी उतरायचं नाही खाली, हे असं सांग ना.
उतरते ना आता कांदे सांग.
उतरते तिकडे भेटते, तिकडे काय मी काय कुठं राहतो, दिल्लीत राहतो का?
हम्म, दिल्ली आहे का इकडं?
मग तिथं मार्केट एवढं मोठं आहे ना.
ते नाही तिकडं, ते नाही का ते बंबई कॉलनीकडं.
हा, मग तिकडे जाय तू.
मी नाही जात एवढ्या लांब.
मी नाही जात एवढ्या लांब आहो.
म्हणजे मग यावर टाकायचं, भाजीपाला बी आणायचं.
भाजीपाला आणतेच मी, कांदे असले तर आणा मग, दिसले तर.
काय
संध्याकाळी जाईन मी कांदे आणायला आता.
मी काम करायचं का भाजीपाला घेऊन या आता? तरी मी आणतोय तुला सांगलं तर काही काही
भाजीपाला कधीच नसते सांगत मी. तर आता टमाटे घेतले गावरान टमाटे होते तर.
काय कधीच नसतं सांगत. आता तर तुला सांगलं व्हिडिओ मध्ये आलं नसेल का की भाजीपाला तिकडे घे घेऊन या म्हणून, तिकडे चांगला भेटतोय म्हणून.
काय
पुन्हा म्हणते की मी सांगतही नाही, मग धड धड सांगायला लागली.
आज म्हणले मी <laughs> आज म्हणले घेऊन या म्हणून.
आज म्हणले ते कांदे कोण आणले होते?
भावांनो बहिणींनो हेडो कसा वाटतोय तो नक्की सांगा कमेंटमध्ये. आज हरसूचे पप्पा घरी होते, त्याला हेडोच घेतलाय. पहा कसे बोलायला लागलेत ते.
बोलाय काय लागले, मी सांगायला लागलो तुला, चांगलं सांगायला लागलो.
हम्म जाईन आज मी, काय कांदे संपले तर आणावं लागेल आता.
मग
एकदाच आणत असते मी दोन दोन तीन तीन किलो.
हम्म मग जायचं ना, मार्केट काय लय लांब आहे का?
नाही पण ताजा भाजीपाला येतो इथं दररोजचा, म्हणून मग मी बाहेर घेत असते एकदम.
मग पुन्हा म्हणते की तू रोजचं तेच असतंय.
हम्म चला बापा, झाला मा स्वयंपाकाचा टाइम आता. हरसू येईन म्हणून मग मी स्वयंपाक नाही झाला का. सकाळची लय घाई राहती, लय का लय जीवाच्या वरची घाई असती सकाळची. काहून पाय आले मुकेच.
आता काय सांगा बाबा, मी बोललो तर तुला वाटतंय की हे बोलायला लागले, पण मी खरं सांगतो.
हम्म
आता तू मला सांग की दुनियात तू एकटीच बाई आहे का की तुला स्वयंपाक करणं लागतंय?
हा
सांग.
मी म्हणायला मग मी म्हणायला लागले का तुम्हाला, मग तुम्हाला म्हणायले की तुम्ही करा म्हणून?
सगळ्याच बाया स्वयंपाक करतात ना आपापल्या घरातल्या. करा नाही, तू म्हणायला लागली ना की मला
नाही की मी म्हणलं तुम्ही करा, मी कधी बिमार असले तुम्हाला म्हणत नाही करा म्हणून.
अरे नाही आहे पाय, मी तुला मी म्हणून म्हणतो की तुला जर खरं सांगलं तरी तुला राग येतोय का?
जा झोपा. किती होट उलाय लागलेत बापा हे थंडीनं दुखायला लागलेत, लय थंड वातावरण झालं.
जाऊ दे, मला काय बोलायचंच नाही बापा.
हम्म झोप यायला लागली का?
काय हो झोपू दे मला आता.
हम्म चला मी घेते आता भावांनो बहिणींनो स्वयंपाक करून. घरातले काम सगळे झालेत, मग कपडे झालेत, सगळे कामं झालेत. आता भांडे गिंडे आता काय नाही, पीठ गीठ भिजून ठेवलंय. आता भाजी बनवते, पानगोबी वाटाणे. तुम्हाला तर खाली दाखवलेत, पण घेताना नाही दाखवला म्या भाजीपाला काय घेतलाय म्हणून. म्हणजे कोणाला आवडतोय आणि कोणाला नाही आवडत म्हणून आपण कोणाचा बळजबरी काढायचा नाही खाली गेल्यावर, हाय का नाही हो? त्याच्यामुळं मग म्या काढला नाही ते भाजीपाला घेताना.
नाही कोणी कोणी नाही म्हणते ना,
हा ते ते मशीनमध्ये मी हेडो काढला, तिनं अख्खा डिलीट मारायला लावला होता, म्हणे टाकू नको.
आमचं नका टाकू म्हणते.
त्याच्यामुळं मी विचारल्याशिवाय कोणाचाच काढत नसते. कशाला मग. चला आता हरसूच्या पप्पाला करायचा आहे आराम, म्हणून बडबड चालूच राहते. भावांनो बहिणींनो बोललं तेव्हाच हेडो चांगला बनतोय, नाही तर मग गप गप काय हेडो चांगला होत नाही. आणि मला पण बोलणंच आवडतंय.
मी बोलतो ते तर आवडत नाही.
मी कधी तुम्हाला म्हणते का बोलू नका म्हणून?
तुला बोलणं आवडतंय मग.
हम्म. किती मी तुमच्या संग गप्पा करते. तुम्हीच म्हणता बापा मला कामाला जायचं, झोपू दे बरं, तुझी बडबड संपतच नाही.
तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि वैसूला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, विसरू नका, कारण वैसू व्हिडिओ लय मस्त बनवते, लय मेहनत करते. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.
<laughs> बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.